तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Jalgaon Jamod नगर परिषद निवडणूक दोन डिसेंबर रोजी शांतता व उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न झाली. संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत तीस मतदान केंद्रांवर पार पडलेल्या या निवडणुकीत एक नगराध्यक्ष आणि अठरा जागांवर उभ्या असलेल्या उमेदवारांचे राजकीय भवितव्य ईव्हीएममध्ये बंद झाले आहे. निवडणुकीदरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलीस प्रशासनाने चोख बंद पोलीस बंदोबस्त ठेवला होता. जळगाव जामोद शहरात एक नगराध्यक्ष व एकवीस नगरसेवकांसाठी मतदान पार पडणार होते, परंतु काही तांत्रिक बाबींमुळे प्रभाग क्रमांक सहा अ व ब आणि प्रभाग क्रमांक सात ब येथील मतदान प्रक्रिया ही वीस डिसेंबरला होणार आहे. त्यामुळे दोन डिसेंबर रोजी एक नगराध्यक्ष आणि अठरा नगरसेवक अशा एकूण एकोणवीस जागांसाठीच मतदान प्रक्रिया पार पडली. तर प्रभाग क्रमांक सहामध्ये फक्त नगराध्यक्ष पदाचीच मतपत्रिका उपलब्ध करून देण्यात आलेली होती. प्रदीर्घ कालावधीनंतर घेण्यात आलेली ही नगरपरिषद निवडणूक सर्वांसाठीच प्रतिष्ठेची समजल्या जात आहे. यामध्ये भारतीय जनता पार्टी आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस यांच्यामध्ये सरळ लढत होण्याचे चिन्ह निवडणूक प्रचारादरम्यान स्पष्टपणे दिसून आले. दरम्यान संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत पार पडलेल्या या निवडणुकीच्या मतदानाची एकूण टक्केवारी दुपारी साडेतीनपर्यंत पन्नास पॉईंट पंचावन्न टक्के इतकी असून तीन डिसेंबर रोजी जाहीर होणाऱ्या निवडणूक निकालाकडे शहरातील सर्वांचेच लक्ष लागले आहे. M C N news मराठीकरिता गजानन सोनटक्के, जळगाव.